निमगाव ज्ञानगंगा नदीपात्रातील दोन बुडालेल्या युवकांपैकी एक युवक 29 सप्टेंबर रोजी व दुसरा युवक औंढा येथे 30 सप्टेंबर रोजी पाण्यावर तरंगताना सापडला. नांदुरा तालुक्यातील निमगाव ज्ञानगंगा नदीच्या पात्रात दिनांक 28 सप्टेंबर रोजी ज्ञानगंगा नदीच्या पात्रात दोन युवक बुडाले होते. त्यांचा शोध दिवसभर सुरू होता, मात्र कोणीच सापडले नाही. दिनांक 29 सप्टेंबर रोजी ओमसाई फाउंडेशन नांदुरा शोध पथक व संत गाडगेबाबा शोध पथक पिंजर, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांनी दिवसभर शर्थीचे प्रयत्न करून दुपारच्या सुमारास दोघांपैकी करण गजेंद्र भोंबळे याला बाहेर काढले. दिनांक 30 सप्टेंबर मंगळवार रोजी सकाळी 3 दिवसापूर्वी पुरात वाहून गेलेल्या वैभव फुके याचा मृतदेह औंढा येथील नदीपात्रामध्ये पाण्यावर तरंगताना मिळून आला आहे. यावेळी नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेबसह संपूर्ण पोलीस स्टॉप, नांदुरा तहसीलदार व त्यांचा पूर्ण स्टॉप तसेच गावातील व बाहेरगावचे प्रतिष्ठित नागरिक यांनी घटनास्थळी भेटी दिल्यात. यामुळे त्या सर्वांचे गावकऱ्यांच्या वतीने अभिनंदन होत आहे. गजानन डाबेराव, तालुका प्रतिनिधी, Nandura Darpan न्यूज.